नमस्कार मित्रांनो, सर्कल marathi news चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, रेल्वेने प्रवास करत असताना अनेकदा मोबाईलची चार्जिंग संपते. अशावेळी आपण रेल्वे स्टेशनवर असताना वेटिंग हॉलमध्ये मोबाईलची चार्जिंग करून घेतो. मोबाईलची चार्जिंग करत असताना शेगाव रेल्वे स्थानकावर एका महिलेचा मोबाईल चोरीला गेला आहे. मात्र हा मोबाईल एका महिलेने चोरी केला आहे. ही घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. एका अट्टाल चोरट्या महिलेस डॉक्टर विजय साळवे यांनी ताब्यात घेतले आहे. त्या महिलेने सप्टेंबर महिन्याच्या या पंधरवाड्यात मोबाईल चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. shegaon railway station upper waiting हॉलमधून C C E railway station railway यां साहेब यांच्या मॅडमचा मोबाईल मुद्दाम लबाडीने चोरी केला होता. गुप्त माहितीवरून चोरटी महिला head constable Anil Nimje, constable Samadhan Gavai, G R P L P C Priya Mhaske यांच्या मदतीने जी आर पी शेगावला पुढील काय कायदेशीर कारवाईसाठी चोरट्या महिलेस सुपूर्द करण्यात आले आहे. या महिलेने अंगामध्ये निळा ड्रेस घातलेला आहे, जिने चार्जिंगला मोबाईल लावून लावलेला मोबाईल चोरून नेला आहे. संपूर्ण C C T V video footage पाहिल्यास आपल्याला दिसून येईल की ही महिला मोबाईल चोरून जाताना दिसत आहे.